अय मित्रांनो, काय मग काय चाललंय? इकडं बघायची का तुम्हाला माझी संख्या <laughs> एका बाईकवर? अय पूजा, इकडं तोंड कर ग, कॅमेराकडं बघ ना. तिच्या डोक्यावर कार पण आहे ना, त्यामुळं करना. हे तीन काय माग, मी चौथा, हा पाचवा आणि ही सहावी. <laughs> याला म्हणतात कमाल, एकदम झकास पैकी. तर म्हटलं व्हिडिओ काय आम्ही बनवलाच नव्हता. मला काय म्हटलं मी यांना की आपण एक आठवण म्हणून आपण एवढे जण बाईकवरती बसून चाललोय, एखाद्या रिक्षात बसून जातात तसं, म्हणून एक व्हिडिओ काढून घ्यावा. आमच्याच गावातली लोक होती बरं का, त्यांचीच बाईक होती. तर त्यांनी बघत्यात वळून म्हणत असतील किती संख्या केली. माझ्या बहिणीला आली असेल गडबड स्वयंपाक करायची, जाऊन घरी चल चल करती. जायचं येच की काय, जाऊ की आता थोडंसं लवकर चाललाव की आज. त्रिशा हाय कर, हाय कर, हाय बोल की त्रिशा.
हाय.
हां, आर्यन हाय कर, पूजा हाय कर. <laughs> तिथूनच हाय झाला तिचा. आणि त्यांच्या हातात सामान आहे. आणखीन अजून एक नवलाची गोष्ट, मागं पिशव्या कशा लटकवल्यात आम्ही. तुम्हाला खोटं वाटत असेल बरं, काय काय कुठं तर काय तरच म्हणतोय हा दादा. हे बघा बाईकवर दिसलं. तर आता आम्ही जात आहोत. म्हटलं लोक येणारे जाणारे. कसं झालंय प्रॉब्लेम माहिती आहे का, की आज शनिवार रविवार असल्यामुळं पोरांना सोबत घेऊन यावं लागलं, नाहीतर ते दिवसभर इकडून तिकडं पळत्यात, कुठं पण मारामारी करत्यात, काय पण त्यांचं खेळच होतोय. मग त्यामुळं त्यांना आम्ही घरी सोडू शकलो नव्हतो. आणि मागे जे बसले बहीण माझी, तेच आमचे दाजी नाही आहेत ना, त्यांनी दुसरं काम करतात. तर त्यामुळं त्यांना कसं की हे 4 दिवस ज्वारीचे असतात, तर त्यासाठी ते काम पण सोडून जमत नाही. मग त्यामुळं एकाच बाईकवरती जावं लागतं. मग रोज कसं की पूजा, मी, माझी बहीण आणि त्रिशा आम्हीच म्हणजे जात आहोत. तिघंजण नॉर्मल आहे, ठीक आहे, पण ह्या पोरांमुळं एवढी जाम गर्दी. तरी पण काय टेन्शन आहे, आम्ही मोकळं बसलोय बरं काय. अजून एक बसू शकतोय याच्यावरती. <laughs> काय झालं रे तुला? अजून एक बसू शकतोय म्हटल्यावर या बवस. आर्यन फक्त दबून गेलाय. आर्यन, तुला जाम गर्दी व्हायली काय? आ, जोरात बोल, जोरात बोल, जोरात हा शब्द.
भूक लाग.
भूक लागली तुला? हा, चला चला. आमच्याच गावातल्या बाईक आहे त्या, ते पण काम करून चालले. त्यांनी तिघं तिघं आहेत. आमची संख्या जरा जोरदार आहे. कधी नाही हो, ही आठवण तरी राहील की एक व्हिडिओ म्हणून एक व्हिडिओ बनवला.
थांबा, मला एक फोटो घ्यायचा होता. ए, असं बघा सगळ्यांनी इकडं बघा, कॅमेराकडं हात खाली कर रे पूजा, इकडं बघ. ती कसं डोक्यावर काही नसल्यामुळं बघा ना. ही पण एक आमची गँग, त्यामध्ये तिघं चौघ आहेत त्यांनी, ते पण आमचे सगळे आमचीच गँग आहे त्या. तर सगळ्याकडं कसं की दोघं दोघंच असतात, आमचं जरा संख्याच वाढती आहे. अय आयरो आर्यन असा उठू नको. तर आता आम्ही गाडी थांबवून व्हिडिओ करतोय, तर तो गाडीवाला मॅजिकवाला थांबलाय, बहुतेक आमच्यासाठी थांबलाय की काय काय माहीत. लोक गेले म्हणून यांची गडबड सुरू आहे. आर्यनला भूक लागली आहे. तर मला काय म्हणायचं, सगळं होता स्वयंपाक वगैरे, भाकर भाजी सगळ्या होत्या, नाही खाल्लं त्यांना ना. आता पप्पा भूक लागली लागली आणि वडापाव घ्या. इथं कसं की आमचं पेट्रोल पाण्याला सुद्धा पैसे नाहीत, ज्वारीवरती काम करतोय ना आम्ही, मग पैसा कुठून येणार आहे ना. मग यांनी म्हणतात पप्पा हे घे न पप्पा ते घे. सध्याला कसं की माझ्याकडं झिरो बॅलन्स झालेला आहे, म्हणून त्यामुळं आर्यन वडापाव नाही ना भजे नाही ना काय नाही, घरी जायचं आणि पोटभर भाकर खायचं. ते पण आमच्याच गावातली लोक आहेत चाललेले सगळे. असं पोटासाठी काही ना काही करावं लागतं, आपल्या पोटासाठी भटकावं लागतं. भटकायलेत यांनी म्हणत असतील फक्त 4च मिनटं झालेत, 4च मिनटापासून थांबलोय, पण यांची तगमग अशी सुरू झाली आहे, चेहरा उतरलेत कारण यांना भूक लागली. आता वडापाव नाही अरे, घरी जाऊन जेवण करायचं.
वडापाव खायचा.
पैसे नाही की पण.
तुझ्याकडे.
खरंच नाही, माझा झिरो बॅलन्स झालाय, खरंच नाही.
खायचं.
वडापाव, पेढा, पेढा, पेढा खाती?
वडापाव.
लाडू मला तिथं कामाला ठेवतेत का विचारू या दुकानात. तर आता आम्ही काय व्हिडिओ थांबवतो, जरा आकडून गेलेत सगळेच. आकडले काय पूजा? हा, जाम झालोय आता सगळेच आम्ही. आता निघतो आम्ही. असा एक फोटो घ्यायचा होता पण आता कुठं कसा घेणार मी एका हातानं तरी. जाऊ द्या एवढंच. सर्वांनी व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर पेढा पेढा खाऊ घाला त्रिशाला अशी कमेंट करा सर्वांनीच. चाचूला हाक मारते, आत्याला बाय कर ग त्रिशा. हा रोहन बाय कर, आर्यन बाय कर. कुठं हात आहे तुझा? तुला काय नाही खायला, तू टेन्शन नको घेऊ, घरी जाऊ पोटभर खाऊ. आता रस्ता पण असलंय तुम्हाला मेन म्हणजे रस्ता असा आहे, हे तर काहीच नाही, वड्यावाल्यातनं आलोय आम्ही. यांनी असे तोंड का लपवलेत मलाच कळना. वडापाव वडापाव पण पहिलं पिसा नाही, पिसाची आहे त्रिशा.
जावा कचरा पप्पा.
अय नको माग, तिथं त्यांनाच बसायची पंचायत. आता ही म्हणती माग जाते. त्रिशा चेंबल बरं काय रे हँडलमध्ये, तिला सांभाळून घ्या. हा चला bye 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 की एकदम बाय करा रे पोरांनो, बाय. पुरींना पुरी करत नाही ते आकडून गेले.